महाराष्ट्रातील विधानसभा निवडणूक तोंडावर येऊन ठेपली आहे. गेल्या काही दिवसांपासून राज्यातील अनेक पक्षात इनकमिंग आउटगोईंग सुरू झालंय. त्यातच आता कल्याण डोंबिवलीत शिवसेना शिंदे गटाला मोठे खिंडार पडलंय. ऐन निवडणुकीच्या तोंडावर शिवसेना शिंदे गटाचे युवा सेना सचिव दिपेश म्हात्रे यांनी 7 नगरसेवक आणि शेकडो कार्यकर्त्यांसह शिवसेना ठाकरे गटात प्रवेश केला. ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांचं निवासस्थान असलेल्या मातोश्री निवासस्थानी हा पक्षप्रवेश सोहळा पार पडला. यावेळी मोठं शक्तीप्रदर्शन करण्यात आलं. मातोश्री निवासस्थानी शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीमध्ये त्यांनी मशाल हाती घेतली. दीपेश म्हात्रेंसोबतच त्यांचे बंधू माजी नगरसेवक जयेश म्हात्रे, रत्नाताई म्हात्रे, सुलोचना म्हात्रे, संगीता भोईर, वसंत भगत, संपत्तीताई शेलार अशा 7 माजी नगरसेवकांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केला. दीपेश म्हात्रे यांनी पक्षप्रवेश करण्यापूर्वी डोंबिवलीत जोरदार शक्तीप्रदर्शन केलं. हाती घेऊन मशाल घडवू महाराष्ट्र खुशाल अशा आशयाचं बॅनर संपूर्ण डोंबिवलीत झळकलं होतं. दीपेश म्हात्रे यांनी शेकडो कार्यकर्त्यांचा ताफा घेऊन मुंबईत दाखल झाले. यावेळी उद्धव ठाकरेंनी त्यांचं स्वागत केलं. तुम्ही परत आला याचा आनंद आहे. थोडा आधी निर्णय घेतला असता तर ही गुंडगिरी, जुलूमशाही लोकसभेत गाळून टाकली असती, असं उद्धव ठाकरे म्हणाले.
एक गोष्ट मी म्हणेन चांगली झाली की तुम्हाला एक तुमच्या डोळ्यावरती कापड बांधलं गेलं होतं की इथे काय चाललंय आणि आपल्याला कुठे जायचंय. मी बाळासाहेबांचे विचार सोडले, मी शिवसेना हिंदुत्वापासून दूर केली. या सगळ्या एका भ्रमाला अनेक जण भुलले आणि त्यांनी त्यांच्या पालख्या वाढल्या. पण आता तुमच्या सगळ्यांचे डोळे उघडले, तुमच्या लक्षात आले की ही जे काय मध्ये चाललेलं होतं, ज्याच्या आहारी तुम्ही गेला होता, हे हिंदुत्व ही शिवसेना आपली नाही, हे बाळासाहेबांचे विचार नाही. महाराष्ट्र विकणे हा बाळासाहेबांचा विचार कदापि नव्हता आणि कधीच असू शकत नाही. आणि तोच विचार घेऊन ही शिवसेना पुढे नेतोय. आपण जगू ते स्वाभिमानाने जगू, लाचारी पत्करून जगणार नाही. की अरे एकच दिवस जगायचं असेल तर ते वाघाचं जगा, शेळीचं जगू नका. अशा अनेक शेळ्या तिकडे शेपट्या हलवत भाजपची गुलामगिरी करतायत. मला आनंद आहे की तुम्हाला तो अनुभव आल्यानंतर तुम्ही परत आलेला आहात. थोडा आधी निर्णय घेतला असता तर ही गुंडगिरी, ही सगळी जुलूमशाही आपण लोकसभेतच गाडून टाकली असती.
कल्याणमधल्या सगळ्या माझ्या शिवसेना धार्जिणे आणि शिवसेना प्रेमी कार्यकर्त्यांचा आणि मतदारांचा अभिमान आहे की एका बाजूला प्रचंड ताकद, सत्ता, पैसा, गुंडशाही सगळ्या गोष्टी असून सुद्धा आपल्या एका साध्या कार्यकर्तीला जवळपास 4 लाख मतं आपल्याला त्यांनी दिली. आणि समोरून मुख्यमंत्र्यांचं काय त्याला म्हणायचं कार्ट घोडं होतं. पण एक लक्षात आणखी घ्यायला पाहिजे की प्रचंड पैसा होता, सगळी यंत्रणा वापरली, साध्या एका शिवसेना कार्यकर्तीला पाडण्यासाठी देशाच्या पंतप्रधानांना तिकडे यावं लागलं. तरी देखील कल्याणकरांनी, म्हणजे कल्याणचा मतदारसंघ आहे, कल्याण डोंबिवलीकरांनी जवळपास 4 लाख मतं ही आपल्या भगव्याला मिळाली. आज तुम्ही परत आलेला आहात. मी जे गद्दार ज्यांना म्हणतोय, ज्यांनी सत्तेच्या लोभापायी आपलं चांगलं चाललेलं सरकार पाडलंच नाही, तर शिवसेना जे संपवायला निघाले त्यांना मी कदापि परत घेणार नाही आणि कोणत्याही परिस्थितीत त्यांना उमेदवारी तर ते आता तिकडे बसले त्यांना मी देणार नाही. तुमच्यासारखे अनेक कार्यकर्ते हे थोडंसं एक धाक दपटचे असेल किंवा दिशाभूल झाली म्हणून तिकडे गेले असतील, त्यांना मात्र मी परत घेतो, कारण ही मूळ शिवसेनेची ताकद आहे. अनेक माझे साधे साधे कार्यकर्ते, माझे म्हणजे बाळासाहेबांचे कार्यकर्ते, त्यांना असं काहीतरी एक मोहजात टाकलं गेलं आणि तिकडे खेचलं गेलं, त्यांचे डोळे उघडल्यानंतर ते आता परत येतात. त्या सगळ्यांचं मी शिवसेनेत परत स्वागत करणार आहे, नक्की करणार आहे. पण जे पलीकडे सत्तेच्या लोभासाठी गेले, सत्तेची परत भोगतायत, आज सुद्धा महामंडळ वगैरे खिरापती वाटप सुरू आहे, अशा गद्दार आणि अशा नालायकांना मी परत घेणार नाही. असो, आज तुम्ही सगळे परत आलेला आहात. कल्याण डोंबिवली हा आपला शिवसेनेचा, हिंदुत्वाचा आणि शिवरायांच्या भगव्याचा बालेकिल्ला आहे. तिथला भगवा ज्यांनी त्याला गद्दारीचा डाग लावला तो डाग पुन्हा धुवून टाका आणि भगव्याचा तेज परत एकदा प्रज्वलित करा गद्दारीच्या रूपात. अशी एक तुम्हाला मी आता विनंती नाही, दीपेश, आता ही तुम्हाला शिक्षा आहे, बरोबर नाही? शिक्षा द्यायला पाहिजे ना. बाकीच्यांना मी विनंती करतो, पण दीपेश आणि बाकीच्यांना मी विनंती नाही करणार, मी शिक्षा करणार. जेवढं काम तुम्ही पहिलं करत होता त्याच्या शतपटीने जास्त काम करून पूर्ण कल्याण डोंबिवली शिवसेना करा. ही एक शिक्षा म्हणा किंवा आपलं कर्तव्य समजा, पण ते येत्या निवडणुकीत करून दाखवा आणि तुम्ही ते दाखवाल हा विश्वास बाळगतो. सगळ्यांचं स्वागत करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
साहेब, मी आपल्या आज्ञेनुसार थोडेसे माझे दोन शब्द बोलतो. आज ठाणे जिल्ह्यातून मला वाटतं हा पहिलाच प्रवेश आज आपल्या मातोश्रीच्या या पायरीवर होतोय. साहेब, मी आपल्याला वचन देतो की पक्ष संघटना वाढवण्यासाठी जे काही करावं लागेल ते इथे उभे असलेले सर्व कार्यकर्ते मिळून आम्ही आपली पक्ष संघटना वाढवण्याचं ठाणे जिल्ह्यामध्ये साम, दाम, दंड, भेद सगळं करून आम्ही आमच्या पक्ष वाढवण्याचं काम करू. साहेब, मी आज तुम्हाला वचन देतो की यातला एकही कार्यकर्ता कुठेही आता हलणार नाही आणि याचं वचन मी आज आपल्याला देतोय. साहेब, ज्या पद्धतीने काही लोकांची वागणूक आमच्या बरोबर होती, आम्ही जरी सत्ताधारी पक्षात असलो तरी आम्हाला आमच्यावर केसेस दाखल केले गेले, आमच्यावर गुन्हे दाखल केले गेले. हे सगळं अन्यायकारक आणि महाराष्ट्र तोडण्याचं काम जे लोक करतायत त्यांना सोडून आज आम्ही तुमच्याकडे आलेलो आहे. आम्ही महाराष्ट्र जोडण्याचं काम करणार आहे. त्याच्या पुढे त्या कल्याण डोंबिवलीमध्ये अनेक नगरसेवक यांची इच्छा आहे की आपल्याकडे यावं. माझी आपल्याला विनंती आहे की आम्हाला सगळ्यांना आपण शरण घ्यावं आणि येत्या काळामध्ये आपले आशीर्वाद द्यावे, जेणेकरून आम्ही नागरिकांसाठी आणि पक्ष वाढवण्यासाठी चांगलं काम करू शकू. आपले साहेब खूप खूप आभार मानतो. आपण आम्हाला प्रवेश दिला त्याबद्दल मी खूप खूप आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.